चेहरा बदलतोय. आता पिकांचं आरोग्य फक्त डोळ्यांनी नाही, तर तंत्रज्ञानाच्या नजरेतून मोजलं जात आहे. आज आपण बघणार आहोत CROPIC, सरकारची नवीन डिजिटल योजना, जी भारतीय कृषी क्षेत्रात क्रांती घडवेल. CROPIC म्हणजे Collection of Real Time Observation and Photo of Crop. ही एक मोबाईल ॲप आधारित प्रणाली आहे. 2025मध्ये Ministry of Agriculture and Farmer Welfare मार्फत सुरू करण्यात आलेल्या या योजनेसाठी प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत Fund for Innovation and Technology ₹825 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मागील काही दशकात शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीचा अचूक हिशोब देणं अत्यंत कठीण होते. सरकारी कर्मचारी वेळेवरती न पोहोचणे, क्षेत्र तपासणी सटीक नसायची, विमा दावा मंजूर होण्यासाठी महिने लागायचे. या सर्व प्रक्रिया अपारदर्शक, वेळखाऊ आणि अपूर्ण होत्या. आता क्रॉपिकमुळे हे सर्व सोपे होणार आहे. क्रॉपिकचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे पिकांचं वेळेवर निरीक्षण, नुकसान झाल्यास त्वरित निर्णय, पारदर्शक विमा दावा प्रक्रिया, क्रॉप सिग्नेचरचा डेटाबेस तयार करून वैज्ञानिक धोरण निर्मिती आणि शेतीतील डिजिटल परिवर्तनाला चालना देणे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य, शासनाला अचूक डेटा आणि शिक्षण संस्थांना संशोधनासाठीचा आधार मिळेल. शेतकरी व कृषी विज्ञान केंद्र अधिकारी CROPIC ॲपद्वारे पिकांच्या वाढीच्या दरम्यान, जसे अंकुरण, वाढ, फुलोरा आणि काढणी अशा 4 ते 5 टप्प्यांवर पिकांचे फोटोज घेतात. प्रत्येक फोटो जिओ टॅग सहित क्लाउडवर साठविला जातो. हे फोटोज AI वापरून विश्लेषणासाठी क्लाउडवर पाठविले जातात. पानांचा रंग, पिकांची घनता, रोग, कीटक आणि स्ट्रेस इंडिकेटर यावरून पिकाचा हेल्थ स्कोअर, स्ट्रेस झोन आणि उत्पादनाचा अंदाज तयार केला जातो. या डेटाचा वापर करून डिस्ट्रिक्ट लेव्हल ऑथॉरिटीज आणि विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या क्षेत्रातील धोके ओळखून योग्य सल्ला देऊ शकतात. डॅशबोर्ड बेस्ड मॉनिटरिंग सिस्टम वापरून डिझास्टर अलर्ट, पेस्ट आउटब्रेक आणि इनपुट ॲडवायझरी त्वरित दिले जाऊ शकतात. ही प्रणाली खरीप 2025 आणि रब्बी 2025-26 हंगामासाठी लागू केली जात आहे. वेगवेगळ्या वातावरणीय परिस्थितीत असणाऱ्या 50 जिल्ह्यांमध्ये याची चाचणी घेतली जात आहे. 2026 पासून सर्व जिल्ह्यांमध्ये आणि सर्व विमा अधिसूचित पिकांमध्ये CROPIC लागू करण्याचा सरकारचा मानस आहे. CROPIC हे ॲग्रीटेकचं सर्वोत्तम उदाहरण आहे. अशाच माहितीसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा New Knowledge Campusला.